नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण आज आहोत सानपाडामध्ये आणि आपल्या संघटनेचे अध्यक्ष लक्ष्मणराव भोसले साहेब यांच्याकडे आपण आज जाणून घेणार आहोत आपले जे काही प्रश्न आहेत, जे कमेंट्स बॉक्समध्ये तुम्ही नेहमी प्रश्न विचारत असतात आणि त्या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडे नसले तर मी या ऑफिसमध्ये येतो आणि साहेबांच्याकडून त्या प्रश्नाचं उत्तर मीही जाणून घेतो, तसंच तुमच्यापर्यंत ठेवण्याचा मी तो प्रयत्न करतो. आपले काही सुरक्षा रक्षक आहेत आणि साहेब, प्रथम माझ्या चॅनलमध्ये आपलं स्वागत. आणि आपल्या जे काही मागे व्हिडिओज वगैरे मी बनवले होते त्याच्यामध्ये जे सुरक्षा रक्षक होते ते प्रश्न नेहमी आपले जे जागृत सुरक्षा रक्षक म्हणायला पाहिजे ॲक्च्युली प्रश्न नेहमी विचारत असतात की हे असं काय ते तसं काय. तर एक सुरक्षा रक्षक होता, त्यांनी सी एल पी एलबद्दल विचारलं. आता युनिफॉर्मचा तर सर्रास सर्वजण लोकं त्याच्यामध्ये बोलतात, काही लोकं पी एफबद्दल बोलतात किंवा काही लोकं अशी बरेचसेच वेगवेगळ्या वेगवेगळ्या विषयावरती प्रत्येकाची वेगवेगळी कमेंट्स असते. पण आपल्याला जे काही सी एल पी एल आहे तर मी त्यांना व्हिडिओमध्येच सांगितलं होतं की या संदर्भात माहिती फक्त साहेबच देऊ शकतात, माझ्याकडे सुद्धा माहिती आ-, जे आहे ती थोडीशीच आहे, परंतु साहेब तुमच्याकडे जी माहिती आहे ते आमच्या सुरक्षा रक्षकांना आणि मलासुद्धा जाणून घ्यायचे आहे की हे सी एल पी एल आणि आपल्या सुरक्षा रक्षक मंडळामधली आत्ता जी कार्यप्रणाली आहे त्याच्यामध्ये हे कसं.
प्रवीणजी, तुम्ही हा कोड्यात टाकणारा प्रश्न विचारलेला आहे, पण मी तुम्हाला ह्या गोष्टीची संपूर्ण आणि सविस्तर आणि व्यवस्थित माहिती देतो, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. सी एल पी एल पाहिजे ही आपली पहिल्यापासूनची मागणी आहे, लक्षात घ्या तुमच्या.
बरं.
आणि कैलासवासी माधवराव भोसले साहेब असताना आम्ही त्या सुरक्षा रक्षक मंडळामध्ये ह्या संदर्भात बैठक आयोजितसुद्धा केलेली होती, चर्चा केली. तर त्यावेळेला असं आम्हाला सांगण्यात आलं की सी एल पी एल आपण सी एल पी एल म्हणजे सुट्टी घेणं किंवा त्या सुट्टीचा पगार मिळणं हाच प्रकार आहे तो, काय.
हो हो बरोबर. हो.
आणि माझं सुरक्षा रक्षकांना आव्हान आहे, जो तुम्हाला त्यांनी ज्यांनी प्रश्न विचारले किंवा तुम्हाला त्यांनी माहिती विचारली, त्यांच्याकडे काही वेगळी माहिती असली तर तिने आम्हाला द्यावी. आपण नक्कीच त्याच्यासाठी शासनाकडे पाठपुरावा करू, हे मी आत्ताच तुम्हाला जाहीर सांगतो. पण सी एल पी एलच्या ऐवजी आपण लीव्ह पेमेंट देतो.
हो, मे महिन्याचा.
बघा, तुम्ही मे महिन्याच्या लास्टच्या आठवड्यामध्ये सुरक्षा रक्षक मंडळ सात टक्क्याप्रमाणे तुमच्या वार्षिक उत्पन्नाच्या म्हणजे वार्षिक पगाराच्या सात टक्के जी रक्कम येईल ती मे महिन्याच्या लास्टला तो सुट्टीचा पगार म्हणून गणला जातो, लक्षात घ्या.
हो हो.
आता त्यावेळेला मंडळाच्या अध्यक्षाने आम्हाला हे समजून सांगितलं की आपण काय करतो, सी एल पी एल कंपनीत आपण सुरक्षा रक्षक पाठवतो आणि ती पाठवल्याच्या नंतर सी एल पी एल ह्याच्या बदले आपण लीव्ह पेमेंट चालू केलं.
अच्छा, Leave payment.
काय केलं? Leave payment. आता ते तुम्ही बघता ती लीव्ह पेमेंट आपल्याला बारा हजार, पंधरा हजार, वीस हजार असे मिळतात.
हो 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 येतं ना.
काय, तर हीच जर तुम्ही अमाऊंट बघितली सी एल पी एलची, ती वार्षिक असते.
काय ते त्याचं त्या लीव्ह पेमेंटमध्ये कन्व्हर्ट केलं असं त्यावेळेला त्यांनी सांगितलं.
अच्छा.
मग त्याच्यामुळं आपण त्या दिवसापासून शांत बसलो. आपल्या मनाला जरा थोडंसं वाटलं की बाबा सुरक्षा रक्षकांना सुट्टीचा पगार मिळतोय ना,
एक महिन्याचा पगार आहे.
बरोबर, की जो जो पगार मिळतोय म्हणजे ह्याचा अर्थ त्यांना सुट्टीचा बेनिफिट मिळतो.
हो. हो.
त्याच्या पुढं जाऊन तुम्हाला मी सांगेल काय की आता पगारामध्ये पन्नास रुपये शंभर रुपये कट होऊन जातात, माहिती आहे ना.
हं, हं. हो.
हे वार्षिक आपल्याला पिकनिकला म्हणजे फॅमिलीसहित जाण्यासाठी ते पेमेंट आहे, लक्षात घ्या.
बर. हां, मलाही माहिती नव्हती.
हां, तुम्ही ते पगाराचं काढा, तुमच्या लक्षात मी दाखवतो तुम्हाला तो कॉलम, त्याला काहीतरी त्याला संबोधलं जातं.
<laughs> हां. हां. हं.
तर तो पेमेंट वार्षिक म्हणजे काय आहे, काय कंपनीचे वर्कर जातात सर, पण सुरक्षा रक्षक कधी जाणार?
हं. हं. अच्छा.
ते मंडळाचे अध्यक्ष लाखेश्वर साहेब असताना जेव्हा तीन हजार दोनशे पगारवाढ आपण केली ना, त्याच्यामध्ये तो कॉलम घातला.
हं, हं. अच्छा.
वास्तविक तो वर्षाला त्याच्यातच पगार वाढवायचा असं ठरलं तर, पण शासन काय जसं म्हणतात ना, अधिकारी बदललं की सर्व बदलतं, तशातला तो प्रकार.
अच्छा. हं. हं.
तर आपण ह्या संदर्भात कायम सविस्तर अग्रेसर असतो. आणि मला तुम्ही सांगा, सी एल पी एल असून द्या, न तर सुट्टीचा पगार असून द्या किंवा बाकीच्या कुठल्या सुखसुविधा असून द्या, हे सुरक्षा रक्षकांना मिळवून देणं हे आमचं कामच आहे.
हं. हं.
आम्ही काय त्याच्यापेक्षा वेगळं करतो? पण एखाद्या सुरक्षा रक्षकाला फा आपले सुरक्षा रक्षक फार टॅलेंट आहेत, काय काय लोकांना पूर्ण माहिती असते, कायद्याचं ज्ञान असतं, काय काय म सुरक्षा रक्षकांना त्या लेबर लॉचं माहिती असतं.
हो.
तर आपल्याला ज्या सुरक्षा रक्षकाकडून चांगलं सजेशन येईल आणि त्या चौकटीत बसणारा असेल तर नक्कीच आपण त्याचा विचार करून शासनाकडे पाठपुरावा करू. जेवढे आमच्याकडे माहिती आहे तेवढे आम्ही करतोच, पण काय सुरक्षा रक्षकांचं सजेशन तुमच्या येतात यूट्यूब चॅनलवरती तर ते आम्हाला नक्की कळवा, आणि किंवा एखाद्यानं चांगलं सजेशन दिलं असेल तेही तुम्ही कळवा.
हो.
आम्ही त्याचा पाठपुरावा शंभर टक्के, मी तुम्हाला आश्वासन देतो, शंभर टक्के करणार त्याचं, आणि त्याचं फीडबॅक देईन काय केलं ते.
अच्छा.
असं आहे.
चालेल चालेल. अ, साहेब, आत्ताच मध्यंतरी अ, जो आपला पाठीमागे एक व्हिडिओ आहे तो आहे गनमॅनचा, आणि गनमॅनचा जो विषय हा पाठीमागेच बरेच वर्ष झाले, जवळ सोळा सतरा वर्षाच्या पाठीमागची जी गोष्ट आहे, अ, त्याच्या संदर्भामध्ये थोडंसं आम्हाला जरा सांगाल का, ती त्यावेळेसची जी घटना आहे ती कशी घडली किंवा त्याच्यामध्ये कोण कोण होतं किंवा काय होतं किंवा ते अ, कशा प्रकारे आ, काही गोष्टींना आळा बसेल किंवा असं असं बोललं जात होतं, तर याच्या संदर्भामध्ये सविस्तर जरा माहिती सांगाल का आम्हाला?
शंभर टक्के तुम्हाला मी जे आत्ता माहिती सांगितली ना किंवा सांगेल, हे तुम्ही बघितल्याच्या नंतर तुमच्या लक्षात येईल की आपण त्यावेळेला किती दूरदृष्टीने विचार केलेला होता. ह्या गोष्टीला मी साक्षी आहे.
अच्छा.
कैलासवासी माधवराव भोसले साहेब यांनी अखंड आयुष्य सुरक्षा रक्षक मंडळ आणि सुरक्षा रक्षकांच्यासाठी वाहून घेतलं.
हो.
आणि भोसले साहेबांचं मत होतं, दोन गोष्टी त्यांच्या प्रामुख्याने होत्या. तुम्ही त्या संघटनेमध्ये युनियनमध्ये गेल्याच्या नंतर तुमच्या लक्षात येईल. मी पहिला एक विषय घेतो जे तुम्ही आता विचारला नाही.
अच्छा.
महामंडळ व्हावं.
आ हां.
बघा मी तुम्हाला सांगतो, ती भोसले साहेबांनी त्या संदर्भात पत्रव्यवहार करून मुख्यमंत्र्यांच्या दालनामध्ये बैठक लावली होती. मुख्यमंत्री तेव्हा विलासराव देशमुख मुख्य मुख्यमंत्री होते आणि त्या दालनामध्ये आणि त्या बैठकीचा मी साक्षीदार आहे म्हणून मी तुम्हाला सांगतोय.
विलासराव देशमुख साहेब. हो हो हो. बर
मी भोसले साहेबांच्या बरोबर त्या बैठकीला होतो.
बर.
पण अशी ज्या वेळेला बैठक आयोजित केली जाते त्यावेळेला मुख्यमंत्री, कामगार मंत्री, राज्यमंत्री, प्रधान सचिव, मुख्य सचिव हे मुख्यमंत्र्याच्या बैठकीला सगळे हजर असतात.
हं.
पण काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं सरकार असल्यामुळं त्यावेळेचे कामगार मंत्री होते सन्माननीय गणेश नाईक साहेब, बरोबर.
बरोबर.
आणि राष्ट्रवादीवरती माथाडी कामगारांचा किंवा माथाडींचा फार प्रभाव होता आणि महामंडळ बनतंय किंवा बनवायचं आहे हे ज्या वेळेला मुख्यमंत्र्यांकडं भोसले साहेबांनी बैठक लावली हे समजलं सन्माननीय गणेश नाईक साहेबांना, तर त्यांनी मुख्यमंत्र्यांना जाऊन वैयक्तिक भेटून सांगितलं की हे होऊ शकत नाही आणि हे जर तुम्ही सुरक्षा रक्षक मंडळाचं केलं तर माथाडीवाली मागं लागतील, बाकीची मागं लागतील.
हो. हं. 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 बर. हं. हं.
मग मी तिथं आहे, लक्षात घ्या, हे सह्याद्री गेस्ट हाऊसवरती बैठक झालेली आहे, त्याचं मिनिट्स आहेत, म्हणजे हे मी सांगतोय हे कुठल्या ह्याचं नाही, कोण सांगतंय म्हणून सांगत नाही.
बर. बर.
मग सन्मान्य त्यावेळेचे मुख्यमंत्री, तत्कालीन मुख्यमंत्री विलासराव देशमुख साहेब यांनी भोसले साहेबांना बोलवून घेतलं.
हं.
मी तिथं हजर आहे की माधवरावजी तुम्हाला हे महामंडळाचं सोडून काय पाहिजे ते मला सांगा, जे तुम्ही आज मागाल ते देतो.
हं.
आता भोसले साहेबांनी एवढी मोठी फाईल घेऊन गेलेली महामंडळासाठी, काय आता दुसरं अचानक त्यांनी सांगितलं ते सोडून दुसरं काय पण मागा.
बर. हां. अच्छा.
मग आपण काय केले की तेवीस कलमानुसार ज्या एजन्सीच्या ह्याच्यामध्ये फार मोठा म्हणजे सुरक्षा रक्षक मंडळाला ते धोकादायक होतं, मग आपण उपसमिती तवा मागितली.
धोकादायक.
सूट देताना हे थेट सुटीचं तुम्ही हे करू नका, कारण त्यानं सुरक्षा रक्षक मंडळाला फार बाधिकार होतो. तेव्हा उपसमिती नियुक्ती केली आणि त्यांनी त्यावेळेला सांगितलं आणखी काय काम असलं तुम्ही थेट माझ्याकडे या, मी तुम्हाला करून देतो.
हं.
हे अशी त्यावेळीची ती गोष्ट. हा पहिला पार्ट.
बर.
म्हणजे लोकं म्हणतात तुम्ही महामंडळाला विरोध करता, आता आम्ही विरोध करतो का आमची मागणी आहे? हे आता मिनिट्स बघितल्यानंतर तुम्हाला त्या युनियनमध्ये गेल्यानंतर तुम्हाला मिनिट्स ती दाखवतील, असा येतो हा पहिला विषय.
हो, घेऊ ना. हो.
दुसरा विषय, आता तुम्ही म्हणाल की गनमॅनचं, ह्यालासुद्धा मी साक्षी आहे.
बर.
हे जे फोटो आहेत बरं का, तुम्ही आता त्या संघटनेत गेला, युनियनमध्ये गेला की तुम्हाला ते मिनिट्स घ्या.
हं.
मी आर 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 सन्माननीय आर आर आबा त्यावेळेला गृहमंत्री होते आणि उपमुख्यमंत्री पण होते, तर त्यांच्या दालनामध्ये गृहमंत्री असल्यामुळं, कारण gunman हे गृह डिपार्टमेंटच्या अंडरमध्ये येतं आणि
हो.
आर आर आबासाहेब आणि कैलासवासी भोसले साहेब हे भले ते उपमुख्यमंत्री असले तरी ह्यांचे घरगुती आणि जिव्हाळ्याचे मै मैत्री होती.
अच्छा.
तर त्या अनुषंगानं भोसले साहेबांनी आर आर आबांच्याकडं ती बैठक लावलेली होती. त्या बैठकीला मी स्वतः उपस्थित होतो. पण तिथंसुद्धा काय म्हणतात ना, विघ्न बघा आपल्या वाटेत सर्व काटच काटं म्हणता येतील, तशा प्रकारे नियोजित बैठक रद्द करण्यात आली.
हां. हां, नियोजित होती ती बैठक.
हा नियोजित होती.
हं.
गणेश नाईक साहेब आले नाही किंवा त्यांनी त्यावेळेलासुद्धा काय आर आर आबांना महामंडळाचा विषय त्या पण ह्याच्यात बैठकीत होता काय, तर तो विषय आणि महामंडळा आपला गनमॅनचा सुद्धा विषय होता, कारण त्यावेळेला हे महामंडळ नव्हतं, लक्षात घ्या.
हं. हो. हो.
पण एजन्सीवाले पळवाट म्हणून गनमॅनचा विषय घ्यायचे.
हं.
मग आपण ते गृह डिपार्टमेंट त्यावेळेला पत्रव्यवहार करून कुणालाही गन वापरायला परमिशन नव्हती, लक्षात घ्या.
बर.
त्यावेळेला कितीतरी गनमॅन आतमध्ये टाकले पोलिसांनी आपल्या पत्राच्या अनुषंगानं.
बर.
हो, असे बरेच घडलेत, आपल्याकडे पत्र आहेत ती. आणि मग ही गनमॅनचं भानगड आहे, हे सरकारी बोर्ड आहे, मग आपण का गनमॅन देऊ शकत नाही म्हणून भोसले साहेबांच्या डोक्यात ती एक संकल्पना आली आणि तिने गृह डिपार्टमेंटकडे गेलं पाहिजे.
हं.
मंडळाचं आणि गृह आपल्या लेबर डिपार्टमेंटचं मत आमच्या हातात ते नाही. मग आपण गृह डिपार्टमेंटकडं भोसले साहेबांनी बैठक लावली. त्या बैठकीला मी स्वतः उपस्थित होतो आणि मी हा प्रश्न त्यावेळेला विचारला. त्यांनी पन्नास गनमॅनचं परमिशन दिलं.
बर.
किती?
पन्नास.
सर्व गोष्टीचा विचार करून म्हणले तुम्ही सुरुवात, ते प्रायोगिक तत्व हे मला त्यावेळेला कळलं नाही.
बर.
त्यावेळेला माझी बुद्धी म्हणजे विचारसरणी किंवा मी नवीनच असल्यामुळं प्रायोगिक तत्व हे काय मला कळलं नाही.
हं.
तर त्यावेळेला मागणी जास्त होती, तर मी ब आर आर साहेबांना विचारलं की साहेब पन्नास गनमॅनचं कसं काय होणार, ते तर एकाच युनिटमध्ये जातील, आमच्याकडे बरीच ह्याची मागणी आहे.
हं. हं. हं.
मला बोलले, मला त्यांनी समजून सांगितलं बरं का आर आर आबांनी की पन्नास गनमॅन प्रायोगिक तत्व, प्रायोगिक तत्व म्हणजे पन्नासचे पाचशे पण होऊ शकतात, त्यालाच प्रायोगिक तत्व म्हणतात काय, असं ते मला समजून सांगितलं.
हं. बर. बर. हां.
आणि त्यांनी पत्र पाठवले, आपल्याकडं पत्र आहे त्याचं, पन्नास गनमॅनची मंजुरी तुम्हाला प्रायोगिक तत्वावरती देण्यात येत आहे, फक्त तुम्ही ते पोलिसांशी संपर्क साधून म्हणजे त्यांच्याशी हे करून विचारविनिमय करून त्या गन तिची सिक्युरिटी काय आहे, त्या तुम्ही कशा ठेवणार याचा अहवाल आम्हाला तुम्ही द्यायचा.
बर. बर. हं. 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 हं.
म्हणजे ते तुम्ही गन कशा वापरणार, जर समजा सर्व्हिस एखाद्या आस्थापनेत वापरणार तर त्या नजदीकच्या पोलीस स्टेशनला त्याचं लॉकर्स असावे.
अच्छा.
म्हणजे ह्या कंडिशन घातलेल्या होत्या त्यांनी आणि त्याची कंडिशनची पूर्तता ही सुरक्षा रक्षक मंडळानं करायची होती, ते काही युनियनच्या हातात नाही.
कंडिशन. अच्छा.
म्हणजे तुम्ही पहिलं एक गोष्ट समजून घ्या, सरकारी आस्थापना म्हणजे सरकारी यंत्रणा आणि प्रायव्हेट यंत्रणा, युनियन ही कामगारांच्या हिताचा आवाज उचलायसाठी असते.
मंडळ हो. हं.
अंमलबजावणीचं करण्याचं काम हे सुरक्षा रक्षक मंडळ आणि शासनाचं असतं. आता ते पन्नास गणम्यांचं प्रायोगिक तत्वावरती परमिशन आणल्याच्या नंतर मंडळानं त्याचा अहवाल बनवायचा होता आणि ते बाबा कुठं लागतायत तिथं पोलीस स्टेशनला हे सर्व बनवायचं होतं.
बर.
ते आज तागायत बनलं नाही. किती फॉलो केला आम्ही, पण शेवटी म्हणतात ना, सरकारच्या पुढं एकट्या दुकट्याचं काम नाही, त्याला सर्व सुरक्षा रक्षकांचं पाठबळ लागतं.
बर. काम नाही.
कारण ज्या गोष्टी जर होत नसतील तर त्याला आंदोलनानंच ते घ्यावं लागतं.
खरी गोष्ट, खरी गोष्ट.
अशातला तो प्रकार आहे.
मग आता काय, आता ह्या गनमॅनचं किंवा आता हा विषय आता पुढे कसं काय हे करायचं?
आता गनमॅनचा विषय तुम्हाला मी सांगतो. आता मी स्पष्ट बोलणारा माणूस आहे की महामंडळाकडं आता एके छप्पन दिलेत, बंदुका दिलेत, त्याच्यामुळं आता गनमॅनची आवश्यकता लागली तर ते सुरक्षा रक्षक मंडळाकडे मागणी करणार नाहीत, ती महामंडळाकडे मागणी करणार.
हं. हो. हं.
आणि आपलीसुद्धा मागणी आहे, लक्षात घ्या, महामंडळानं आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाचे बरेचसे युनिट गिळंकृत केलेले आहेत, तर आपण त्याच्यासाठी बैठका तीन चार लावल्या, सभापतींच्याकडे लावल्या, गृह डिपार्टमेंटकडे लावल्या, बरेच ठिकाणी लावल्या.
हो. हो. हो.
त्याचे आपल्याकडे मिनिट्स आहेत. म्हणजे हे आपण सांगतोय, हे कोण सांगतंय, मी असं केलं, एक पत्र द्यायचं आणि व्हॉट्सअपला दाखवायचं की बाबा आम्ही काय केलं, ते तसं नाही. तुम्हाला मिनिट्स आहेत त्या बैठकींचे.
हो, आहेत.
आपण तिथं ती मागणी केलेली आहे की सुरक्षा रक्षक आपलं सॉरी महामंडळ जे आहे हे gunman त्यांनी पुरवावे.
हं.
दोन्ही सरकारी आस्थापना आहेत, एक महामंडळ आणि एक सुरक्षा रक्षक मंडळ. तर ते महामंडळानं gunman पुरवावे आणि सुरक्षा रक्षक मंडळानं सिव्हिलियन पुरवावे.
सिव्हिलियन पुरवावे.
म्हणजे ह्या दोन्हींचं चांगला मेळ होईल आणि वादविवाद राहणार नाहीत, कोण कुणाची युनिटवरती अतिक्रमण करणार नाही.
सध्या अतिक्रमण नाही.
आपल्या कायद्यामध्ये दंडाची तरतूद आहे, त्यांच्या कायद्यामध्ये दंडाची तरतूद नाही.
हो.
किंवा आपण एखाद्या कंपनीवरती इन्स्पेक्शन करू शकतो, ती इन्स्पेक्शन करू शकत नाही, ती पोलिसा खाक्या दाखवूनच ते हे मिळवतात.
हं. अच्छा.
अशी परिस्थिती आहे. आता ह्याचा अभ्यास मी जर बोलायला लागलो, हे जर तुम्हाला समजून सांगितलं तर एक तास जाईल.
<laughs>
त्याच्यामुळे मी हे शॉर्टकट तुम्हाला सांगितलं आहे. काय ह्याच्या पाठीमागचं तुम्ही मर्म समजावं सुरक्षा रक्षकांनी आणि समजून घ्यावं की मंडळ महामंडळ काय आहे, त्यांची कार्यक्षेत्र काय आहे, त्यांचं ज्युडिशियल काय आहे.
महाराष्ट्रातील सुरक्षा रक्षक साहेब इतर पुण्यामधले किंवा रायगड आणि इतर जिल्ह्यामधले सुरक्षा रक्षक आहेत. मी सुद्धा तिथले स्थानिक जे अध्यक्ष आहेत त्यांनासुद्धा आवाहन केलं आणि स्थानिक ज्या संघटना आहेत त्यांनासुद्धा आवाहन केले की बाबा रे हे आपल्या मुंबईमधले जे वेटिंग मुंबईमध्ये पण होतीच तशी, मग इथे संपली कशी? तर याबद्दल थोडंसं तुम्ही काय आव्हान करतात किंवा काय सुरक्षा रक्षकांना काय मार्गदर्शन कराल?
नाही नाही, सुरक्षा रक्षकांना मार्गदर्शन करा म्हणजे त्यांची एकजूटच महत्त्वाची.
हं.
हेच मी तुम्हाला सांगू शकतो की ज्या ज्या जिल्ह्यामध्ये सुरक्षा रक्षकावरती अन्याय होतो किंवा ज्या सुरक्षा रक्षक मंडळानं सुरक्षा रक्षकांना नोंदणी क्रमांक दिलेत त्यांना नोकरी देणं क्रमप्राप्त आहे.
हं. हं. हो. हं.
आता हे क्रमप्राप्त आहे म्हणण्यापेक्षा मग हे तर म्हणूच आपण, पण कायद्यानं त्या आस्थापनेवरती कारवाई करून ह्या सुरक्षा रक्षकांना तिथं ॲडजस्ट करणं हे सुरक्षा रक्षक मंडळाच्या हातातच आहे.
हं. अच्छा, हो.
ह्याच्यासाठी काय मला मला सांगा, आरशात बघायला कुणाचं परमिशन घ्यायला लागत नाही, बरोबर.
काही जरूरत नाही. हो, बरोबर आहे.
हे तिथल्या त्या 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 मंडळाची यंत्रणा कुठेतरी वेगळ्या दिशेनं भरकटत असेल म्हणून यांना न्याय मिळत नसेल, किंवा तिथं काम करणाऱ्या संघटना आहेत त्या दबाव टाकायला कमी पडत असतील.
स्थानिक संघटना. हां, स्थानिक संघटना तिथल्या.
आलं लक्षात? हां, स्थानिक संघटना त्यांनी त्या गोष्टी तिथं निदर्शनास आणली पाहिजे त्या सुरक्षा रक्षक मंडळाच्या. नाही तिने केलं तर कामगार आयुक्ताकडे गेलं पाहिजे, प्रधान सचिवाकडे गेलं पाहिजे, कामगार मंत्र्याकडे गेलं पाहिजे की बाबा हे असं असं आहे. आणि पहिली गोष्ट, नुसतं सुरक्षा रक्षक मंडळ काय करते बघण्यापेक्षा तिथं काय कामकाज कसं चाललं हे सुद्धा समजून घेणं फार महत्त्वाचं आहे, तरच तुम्ही त्याला चालना देऊ शकता.
अच्छा. बरोबर आहे.
सुरक्षा रक्षक मंडळात नोंदीत आस्थापना आहे, तिने का पाठवली नाही तिथं सुरक्षा रक्षक मंडळाचे सुरक्षा रक्षक, ते त्यांनी लक्ष दिलं पाहिजे.
हं.
म्हणजे ही जी बेकारी आहे, रायगड बोर्डामध्ये मी गेलो, तुम्हाला मी सांगतो, बरेच दिवसानंतर मी चक्कर मारली, मला हे मा माझ्याही निदर्शनास आलं की तिथं सिनियरिटी डावलून कामकाज केलं जातं आहे.
बरं.
म्हणून मी माहिती घ्यायला तिथं गेलो की बाबा तुम्ही असं सुरक्षा रक्षावरती अन्याय करू नका. आता काय झालं आहे तुम्हाला मी सांगतो.
सेनिटरीप्रमाणे पाहिजे त्यांना.
आता तिथं माहिती घेतल्यानंतर कळलं की तिथं जे तिने मेरिट लावले ती मैदानाची मेरिट लावली.
बरं.
आपल्या इथं मेरिट कसे आहे? सिनियरिटीची, म्हणजे सुरक्षा रक्षक मंडळाचा रजिस्टर नंबर जो आहे तो सिनियरिटीनं जॉईंट झाल्यापासूनची सिनियरिटी असते, मैदानातली कधी सिनियरिटी नसती, पण तिने तिथं लावले, पण त्याचा कोणी आवाज उचलला नाही.
रजिस्ट्रेशन नंबर. हो. सेनिटरीप्रमाणे, बरोबर आहे.
आता आमचा जास्त संबंध येत नसल्यामुळे आम्ही त्यांना सांगितलं हे तुम्ही चुकीचं केलं आहे.
बरं.
दुसरा तिने तिथं प्रश्न लावला आहे की कोविडमध्ये ज्या वेळेला रायगडला की लोकांना गावाच्या बाहेर जाता येत नव्हतं किंवा असं बाहेरचा माणूस कुठं आतमध्ये येऊ शकत नव्हता, म्हणून तिथं लावलं गाव पातळी तालुका पातळी हा जो विषय आहे तो अजून तिने कंटिन्यू ठेवला आहे.
हं. बरं. हं, हं. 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 बरं.
म्हणजे धड तिथं सिनियरिटी नाही आणि मग गाव पातळी तालुका पातळी स्थानिकांना नोकरी दिलं पाहिजे हे काळ्या दगडावरची रेघ आहे, पण त्यांना तरी पूर्ण त्यांचा तरी विचार केला जातो आहे का?
हं. हं. विचार काय नाही.
त्यांचाही विचार होत नाही, ह्यांचाही विचार होत नाही, मग होतंय काय?
होतंय काय? <laughs>
ह्याची आम्ही मागं शासनाकडं चौकशी समितीची मागणी केली की हे माहिती घ्या, काय आहे.
हं.
त्यांनी म्हणायचं ह्यांना न्याय दिला पाहिजे, त्यांनी म्हणायचं ह्यांना न्याय दिला पाहिजे, हे म्हणतात आम्हाला मिळत नाही, ती पण म्हणतात आम्हाला मिळत नाही, मग न्याय नेमका मिळतो कुणाला?
नाही मिळतो.
कोणालाच नाही.
आलं लक्षात? आता आम्ही मध्यंतरी बैठका एक दोन लावल्या तेव्हा त्या पुण्याचा आणि ना रायगडचा विषय घेतला होता ह्या वेटिंगचा, की ज्या नोंदीत आस्थापनामध्ये जे आहेत सुरक्षा जी वेटिंगवरचे त्यांची तुम्ही अलॉटमेंट करा आणि वसुली करा.
खरी गोष्ट. हं. हं.
कायद्यात तरतूद आहे तशी, कायद्याचा वापरच करायचा नाही.
काय ते तरतूद. हं.
मग ते तिथं असं चाललं आहे, इथं असं चाललं आहे, असे जे प्रकार आहेत तर ह्याच्यामध्ये कुठंतरी तफावत जाणवते.
हं. हं.
आणि आम्ही पत्रव्यवहार करतोच, आम्हाला जिथं जिथं वेळ मिळेल तिथं तिथं आम्ही हा विषय मांडतो.
हं.
आता तुम्ही सानपाडा सुरक्षा रक्षक मंडळाचं जर घेतलं, आज आपल्याकडे माणसं पाठवायला नाहीत, ही परिस्थिती आहे.
हो, परिस्थिती आज
एक वेळ अशी होती की तिथं ते हे केलेलं होतं आणि आता काय झालं की ब्रांचला आपण काय करतो, भ्रष्टाचारमुक्त सुरक्षा रक्षक मंडळ ही जी संकल्पना आहे आपली.
फार भयान परिस्थिती होती. हो.
आता काय कल्याण, वाशी, तारापूर इकडं जे अलॉटमेंट होती ती बंद करून आपण आता डायरेक्ट इकडे घेतली.
हो.
काय घेतली की इथल्या इथं समजून जाईल आणि ऑनलाईन सिस्टीम आहे, माणूस घरी बसून वेटिंग मारतोय, घरी बसून त्याला अलॉट म्हणजे सिलेक्शन मिळतंय.
समजून जाईल. हो.
मग त्यानं इकडे चक्रा इकडे तिकडे चक्रा मारायची काय आवश्यकता आहे?
आवश्यकता नाही. खरी गोष्ट.
तर असे संपूर्ण महाराष्ट्रातल्या म सुरक्षा रक्षक मंडळामध्ये झालं पाहिजे. अशी आपली तिथल्या तिथल्या सुरक्षा रक्षकांना आपण सांगतो की तुम्ही एकत्र या. मी आता बघतो कधी कधी यूट्यूबवरती की काय सुरक्षा रक्षक एकत्र येत आहेत, ती त्यांची हक्काची काय मागणी आहे ती बरोबर मांडतायत, म्हणजे योग्य दिशेनं चाललं आहे, पण फार वेळ निघून जातो आहे.
वेळ निघून जाईल.
ह्याच्यावरती जालीम उपाय झाला पाहिजे. आस्थापना एवढे आहेत, कंपन्या एवढे आहेत, काय प्रॉब्लेम आहे? सुरक्षा रक्षक कायदा आहे आपल्याकडं, ॲक्ट आणि स्कीम आहे, त्याचा वापर करायचा आहे.
हो. स्कीम आहे, सर्व काय.
पण ते तिथले त्या त्या बोर्डाचे सुरक्षा रक्षक मंडळाचे अधिकारी त्याचा वापर करत नाहीत. तर ते वापर करायला लावणं, जर त्याचा वापर व्यवस्थित झाला तर खात्री देतो की तिथली वेटिंग पूल संपुष्टात येतील.
खरी गोष्ट आहे साहेब. <laughs> खरी गोष्ट आहे साहेब.
असं आहे.
तुम्ही जी काही माहिती दिलीत ते उत्तम अशी चांगली संपूर्ण महाराष्ट्रातल्या सुरक्षा रक्षकांना सुद्धा आता समजून आलं असेल. जे सांगलीमध्ये आहे, धुळ्यामध्ये आहेत, अमरावतीमध्ये आहेत, ते काय फक्त रायगडचं नाही आहे, तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जी परिस्थिती आहे ती परिस्थिती बदलली पाहिजे. मित्रांनो, तुमचे जे काही प्रश्न होते त्या प्रश्नाला न्याय मिळाला असेल, उत्तर तुम्हाला मिळालंच असेल आणि तुमचे अभिप्रायसुद्धा साहेबांनी सांगितले की तुमच्याकडे जर चांगले एक कायदेशीर व्यवस्थित आणखीन उत्कृष्ट आपल्या सुरक्षा रक्षकांसाठी चांगलं काय असेल तुमच्याकडे तर ते नक्की कमेंट्स बॉक्समध्ये लिहा. आपण साहेबांच्यापर्यंत ते पोहोचूया आणि साहेब म्हणले की ते जर खरोखर चांगले असेल तर त्याचे अमेंडमेंट्स म्हणजे त्याच्याबद्दल विचार करून आपल्या सुरक्षा रक्षकांच्यासाठी चांगलं असेल तर नक्कीच ते घेऊया. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनल हा जास्तीत जास्त आपल्या सुरक्षा रक्षकांच्यापर्यंत आणि प्रेक्षकांच्यापर्यंत पोहोचवा. तुर्तास आपण थांबूया. काळजी घ्या आपली. भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.